किती लोक आहे?
100चं टार्गेट आहे. एवढं होईल.
आम्ही आपलेच कर्मचारी बनवून ते चांगले हेल्दी आहेत.
मनातून रक्त दिलं तर कामाला येत असेल ना, आणि बळजबरी दिलं गेलं तर ते त्याच्यात बी निगेटिव्ह येत असेल काही तर
बळजबरी दिलं. नाही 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 सर, नाही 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 नाही, जो बळजबरी देतो ना त्याला त्रास होतो, कारण की त्याची इच्छा नसते ना देताना.
ते निगेटिव्हिटी त्या ब्लडमध्ये जाणार मग.
तुमचा कुठला ग्रुप आहे?
माझा बी पॉझिटिव्ह कॉमन. पण ते फार पूर्वी मी एकदा ब्लड दिलं होतं बरेच दिवसाआधी, ते HB positive आहे म्हणून सांगितलं त्यांनी.
AB positive,
HB
hepatitis B. मग नाही, तुम्ही निगेटिव्ह.
मग तेव्हापासून मी देत नाही आणि चेक बी केलं नाही मग.
आपल्याकडे IAS अधिकारी उभा राहिले, त्याचं ब्लड टेस्ट केलं होतं 94, त्यांनाही
पण ते निघून जाते पण
ते रायगड जिल्ह्यात तो म्हणून गेले होते, परत जळगावला कलेक्टर होऊन आले.
B positive, B positive, B negative भरपूर लोक
नाही, निगेटिव्ह नाही, बी पॉझिटिव्ह, ओ पॉझिटिव्ह हे दोन लोक AB वाले ते
पॉझिटिव्ह. या या आपले अधिकारी पण या.
ते नाही आणला दीपक. ट्रे घे ना, ट्रे.
अध्यक्ष महोदय या ना.
साहेब
या
आपलं छोटेखानी कार्यक्रम असल्यामुळे
सर, सर
थांबा सर, 2 मिनिटं
नाही नाही
करायचे चालू करून द्यायचं.
हो हो करूया.
प्रस्ताव करताय का?
नाही काय
करा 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 करा.
घ्या,
सर 2 मिनिटं.
पहिले प्रस्ताव करून जे रॉटरी आपले हे रेड क्रॉस त्यांचा सत्कार करून सरांच्या, मग आपला स्थानिक लोकांचा.
हो हो अरे वा, चालेल. नमस्कार. आज पोलीस रेझिंग डेच्या निमित्तानं रोटरी क्लब पाचोरा भडगाव आणि Indian red cross society Jalgaon यांच्या संयुक्त विद्यमाने पाचोरा पोलीस स्टेशनला रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या शिबिराला उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. एक चांगला संकल्प घेऊन या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय अशोक पवार साहेब यांनी आदरणीय येरोडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला. सर्वप्रथम मी त्यांच्या या उपक्रमाचं मनापासून कौतुक करतो आणि स्वतः पवार साहेबांना विनंती करतो की आपल्या या पोलीस स्टेशनला उपस्थित आपले DYSP sir Erode साहेब यांचं स्वागत आपण पुष्पगुच्छ देऊन करावं.
नाही नाही नाही, सरांचा अगोदर इकडे.
नाही, आपण मान्य
नाही, घ्या ना सर.
आधी आपण SDM साहेबांचं स्वागत करूया सर. प्रोटोकॉलप्रमाणे.
सोबत घेऊ आपण, सोबत घेऊ आपण.
<laughs> चालेल.
हां, या.
Thank you.
त्यानंतर येरोडे साहेबांचं स्वागत आपणच करा सर.
आहे.
सरांचं सरांना देऊन टाका.
<laughs> मी बदाने साहेबांना विनंती करतो की त्यांनी रोटरी क्लबचे आमचे अध्यक्ष डॉक्टर पवन पाटील यांचं स्वागत करावं.
इकडे या. या ना.
आदरणीय गणगे साहेबांना विनंती करेल की इंडियन रेड क्रॉस सोसायटीतर्फे डॉक्टर जैन या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत आपण करावं अशी विनंती करतो.
डॉक्टर जैन यांचं 75 वय बरं, पण म्हणेल.
वा वा, क्या बात है,
रोटरीतर्फे आपण या शिबिराचं उद्घाटन करणार आहेत आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की आमच्या महिला रोटेरियन पिंकी जिनोदिया यांच्या हस्ते पहिलं रक्तदान या ठिकाणी होईल आणि उद्घाटन आपण या रक्तदान शिबिराचं करणार आहोत.
क्या बात.
त्यामुळे मी पिंकी ताईला विनंती करतो आणि टीमला विनंती करतो की आपण रक्तदानाने उद्घाटन करूया. Thank you.
महिला पोलीस पाटील त्यांचे सत्कार करून टाका. महिला पोलीस पाटील.
पहिलं रक्तदान होत आहे त्या पिंकी जिनोदिया ताईला विनंती करतो की त्यांनी आपला सत्कार आदरणीय प्रांताधिकारी महोदय भूषणजी अहिरे साहेबांच्याकडून स्वीकारावा अशी विनंती करतो.
घे कपिल, ते सरांकडून एक बुक दे.
त्याचप्रमाणे गाळांच्या पोलीस पाटील स्नेहाताई पाटील
तुमचा फॉर्म भरलाय.
2 मिनिटं फोटो काढतोय रोटरी क्लबचा, तुम्हाला लगेच बोला, 2च मिनिटं.
काका या ना.
बॉल असतो ना, असा बॉल असतो ना.
She is very strong woman, don't worry.
हो, महिला रक्तदान करतात म्हणजे ॲप्रिशिएट आहे.
या ना ताई, तुम्ही या ना इकडे.
मी पण या फोटोमध्ये आल्या पाहिजे.
मॅडम, तुम्ही या ना ताई इकडे.
Thank you.